हे लोक त्या भाषेत बोलणार नाही तुमच्याशी. आज आम्ही तुमच्याशी चांगलं बोलून राहिलो, उद्या 2 मिनिटं थांबा. आम्ही उद्या तुमच्याशी या भाषेत बोलणार नाही साहेब. आज तुम्हाला विनंती करू राहिलो.
आम्ही रात्री आक्रमक होणार होतो.
रात्री आम्ही 200
तुमची सगळी आम्ही परिस्थिती पाहिली. तुम्ही जे काय करत होता ते सगळं आम्ही रात्री ते हे केलं.
ह्या पोरांनी ना रात्री तुमचा नरभक्षक बिबट्या असताना हे पोरग होतं, रात्री जाऊन डेअरिंग करून आम्ही ते शोधलं सगळं.
सगळे
लक्षात घ्या यार, आम्ही ना इतका तुमचा नरभक्षक बिबट्या ऊसात असताना जर आम्ही घुसू शकतो ना तर त्याचं काय करू शकतो तुम्ही कल्पना करा. मग पुढचं त्याचं काय करू शकतो परत तुम्ही म्हणू नका बुवा काय झालं बुवा आणि मग कसं झालं बुवा?
मारून टाका.
हा, मग पद्धतीने करू.
आता ऐका, 2 दिवसात आपण डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट काय फरक पडतो, कोण काय करेल ते
तुम्हाला विनंती आहे.
तुम्हाला आवडत नसेल तर आम्हाला मुभा द्या.
ठीक आहे,
नुसते आणू नका,
प्रोसिजर नका करू साहेब.
एक मिनिट आहे बघा पोरं, मी तर माझं क्लिअर म्हणणं आहे, तुमची रिक्षा टीम काय करेल ती करेल, आमच्या पोराला अधिकार द्या. आजच्या आज इथले सगळे बिबटे तुम्हाला दिसतील.
काय करून टाकू? नाही, संध्याकाळपर्यंत
आमचे बघा, आमचे पोरं मदतीला घ्या. तुमची रिक्षा टीम काय काय करेल तुम्हाला ते तिकडे लक लागो.
हा परिसर दिसतोय का? या परिसरात सिन्नरमध्ये इथं सुद्धा आता जर गेलं ना याच्यात 2 बिबटे असतील. या परिसरात
घाटावरती 2 कालवडी रात्रीच म्हणजे
नाही नाही नाही,
पिंजरा आणि एक पिंजरा देता, फक्त पिंजरा देते, त्याच्यात ठेवायला काय तर द्या पाहिजे. 2 महिने झाले पिंजरा लावून ठेवला,
रात्री काय ठेवलं का?
ठेवलंय ते येऊन काय करायचं तिथे येऊन गेला बिबट्या रात्री येऊन गेला तिथे.
सांगा आम्हाला.
आज आपण जे पिंजरा लावलाय ना तिथे येऊन गेला रात्री. मी आता स्वतः पाहून आलो. जात नाही मध्ये. हो मग
साहेब, आता तो बिबट्या येऊन गेला ना,
जात नाही ना. रात्री आपला विषय झाला.
ठसे आम्हाला पाहिजे म्हणजे पकडल्यानंतर.
नाही जाणार.
आता त्यांनी तो त्याचा फोटो काढून ठेवलाय का?
फोटो नाही काढले आहे ना अजून तिथंच आहे ते.
हा, मग तो ते ठसे
तुम्ही अडकू द्या, कोणते अडकू द्या, सगळे अडकतील.
आणि ते कुठं कुठे
कोणते अडकू द्या, काय तेच पाहिजे असं काय नाही. येऊ द्या त्याच्यामध्ये. तुम्ही काय सोडणारच आहे का?
त्याला रक्त लागलं ना, रक्त लागल्यामुळे आता ते गडबड.
तुम्ही आता हे बिबटे जर पकडला तर कुठे नेऊन सोडता?
मग ते उतरू आले इकडे सोडतात असं आम्हाला समजलं.
असं नका करू. इकडे ते बाकीचे
पहिले
पण काय पकडलेत ना. तुम्ही संख्या वाढवा.
आमच्या गणेश
आणि आमचे पोरं मदतीला घ्या, ते तुम्हाला मदत करतील.
आमच्या गणेश खिंडीत यांनी एक पिंजरा लावला होता. 15 दिवस त्या पिंजरा त्या जागेवर होता, त्याच्यामध्ये काहीच घातलं नाही, काहीच गेलं नाही. कसं जर त्याच्यामध्ये जायचं सांगा बरं तुम्ही.
तुम्ही पिंजरा घेऊन येतात ना तुम्ही, ते बाकी सगळे त्या शिकार
आणि ते आपल्याला सांगतात त्याच्यामध्ये तुमच्या पदर तुम्ही टाका.
असं नाही, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने
हे जमणार नाही.
बोलणं
ते श्रद्धांजली घेऊन
आपण आहे ना, परवा दिवशी त्यांची वाट बघू काय करायचं ते, नाही तर आपल्या पद्धतीने आपला निर्णय आपण घेऊन टाकू.
चला, 2
करायचं ते करू.
शुक्रवारी आपला मोर्चा आहे.
सकाळी 8 वाजता मोर्चा एवढं.
2 दिवसात यांनी जर बिबटे जर पकडले नाही तर शुक्रवार नंतर ते बिबटे आपण पकडून त्यांचं काय करायचं ते आपण पाहू.
किंवा आपल्या पद्धतीने करू आपण काय करायचं.
यांनी परत मध्ये यायचं नाही, आले तर आपण काय करायचं ते करू.
आपल्या पद्धतीने करू आता काय.
हे बघा साहेब, हे.
आपण आहे ना, परवा दिवशी त्यांची वाट बघू काय करायचं ते, नाही तर आपल्या पद्धतीने आपला निर्णय आपण घेऊन टाकू.
शुक्रवारी आपला मोर्चा आहे.
सकाळी 8 वाजता
2 दिवसात यांनी जर बिबटे जर पकडले नाही तर शुक्रवार नंतर ते बिबटे आपण पकडून त्यांचं काय करायचं ते आपण पाहू.
आपल्या पद्धतीने करू आपण काय
यांनी परत मध्ये यायचं नाही, आले तर आपण काय करायचं ते करू. बरं का? हे बघा साहेब, हे तुम्हाला आम्ही सगळ्यांच्या वतीने सांगतो, 2 दिवसातून बिबटे पकडा. जर 2 दिवसात तुम्हाला बिबटे सापडले नाही तर ते बिबटे आम्ही पकडून त्याचं काय करायचं आम्ही ते करू. परत तुम्ही मध्ये येऊ नका. आलं का?
परत बोलू नका. समजा माणूस मेला तर तुमचा बिबट्या मारा, तुम्ही कारवाई करता.
आम्हाला परत सांगूही नका.
तुमचा माणूस मेला कोणावर कारवाई करायची? सरळ आहे. त्यापेक्षा तुम्ही ते
2 महिने 2 घटना झाल्या देवठाणमध्ये, 2 महिने 2 घटना झाल्या ना.
आपण त्यांना 2 दिवसाची मुदत दिली. आज आणि उद्या तुम्हाला काय करता येते ते बघू. परवा आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं आम्ही ठरवू. आमच्या पद्धतीने
ते लागेल बरं का? तुम्ही नका.
पण तुम्हाला काय यंत्रणा हवी तुमच्या पद्धतीने
तुम्ही आज दिवसभर, आज आणि उद्या कर्मचारी पाठवू नका, इथंच इथंच.
दोन घटना झाल्या देवठाणमध्ये, 2 महिने 2 घटना झाल्या.
आपण त्यांना 2 दिवसाची मुदत दिली. आज आणि उद्या तुम्हाला काय करता येते ते बघू. परवा आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं आम्ही ठरवू.
परवा तुम्ही समोर नका येऊ.
आमच्या पद्धतीने
ते लागेल बरं का? तुम्ही नका साहेब, तुम्ही नका.
तुम्हाला काय यंत्रणा हवी तुमच्या पद्धतीने
मोठे अधिकारी होते ते पाठवा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.